की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. पवन सुत हनुमान की जय. पवन सुत हनुमान की जय. अरे ना रहेगी कबर, ना रहेगी कबर, ना रहेगी कबर, ना रहेगी कबर.
छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेब याची कबर हटविण्यात यावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोपरगाव तालुक्याच्या वतीने कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देत सरकारकडे मागणी करण्यात आली आहे. सदरचे निवेदन नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांनी स्वीकारले आहे. सदर मागणी पूर्ण न झाल्यास विश्व हिंदू परिषद बजरंग दल स्वतः ती कबर हटविण्यात छत्रपती संभाजीनगरकडे कूच करेल असा इशारा सदर निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण जी आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारी औरंग्याची कबर आहे ती उद्ध्वस्त करण्याची मागणी करतोय आणि कायदेशीररित्या मागणी करतोय.